नेता या ठिकाणी उबाठा या ठिकाणी पक्षाच्या प्रवक्त्या ज्या सुषमा अंधारे मॅडम आहेत, त्या अंधारे आहेत का अंधारे आहेत हे आम्हाला कळायला साधन नाही. कारण फलटणच्या ज्या डॉक्टर भगिनीबद्दल खून झाला आहे, मर्डर झाला आहे, त्यांच्या नातेवाईकाला भेटणं, किती आरोप करणं, इतक्या खालच्या थराचे आरोप केले, परंतु ती आत्महत्या होती हे निष्पन्न झालंय. अधिवेशनमध्ये सुद्धा आपण ते पाहिलेलं आहे. याचा अर्थ यांना कुणी विचारणारं नाही आहे. यांनी उठसूट एखाद्या मोठ्या नेत्यावरती आरोप केले की आपली पोळी भाजते, या दृष्टिकोनातनं अंधारेताईचं या ठिकाणी काम चाललेलं आहे. वास्तविक त्यांचे तत्कालीन काय असतील ते पतिराज वाघमारे साहेब माझे मित्र आहेत, त्यांचं काय झालं कौटुंबिक आहे त्यांचं मला काय माहित नाही, परंतु आपलं घर सांभाळता येत नाही पण दार सांभाळायचं मात्र या ठिकाणी काम या अशा प्रवक्त्या मॅडमकडून केलं जात आहे, याचा मी पहिल्यांदा निषेध करतो. मी एक शिवसैनिक आहे. या ठिकाणी माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्याबद्दल मला सहानुभूतीपेक्षा आम्हाला आदर आहे. माझा नेता रिक्षा चालवत होता, इथपासून ते आज महाराष्ट्राच्या सर्वोत्तम स्थानावरती बसण्याचं काम कर्तृत्वावरती त्याही वेळेला काही करता आलं असतं साहेबाला. त्यावेळेला डान्स बार फोडणं, धर्मवीर आनंद दिघे साहेबाच्या मार्गदर्शनाने काम करणं, गुंडाचा या ठिकाणी अन्याय अत्याचार होत असेल पोलिसाकडून त्या ठिकाणी सामोरं जाणं, असं काम माझ्या नेत्यांनी केलेलं आहे. आणि आज अत्यंत दुःखाची बाब आहे की अंधारे मॅडम या ठिकाणी काहीतरी फोटो दाखवतात. सावरी गावामध्ये या ठिकाणी म्हणजे उपमुख्यमंत्र्यांचं ते गाव, त्या ठिकाणी त्यांचे बंधू प्रकाशजी शिंदे साहेब यांचं तेजश्रय असं ते रिसॉर्ट त्या ठिकाणी आहे आणि त्या रिसॉर्टच्या पाठीमागे या ठिकाणी MD ड्रगचा कारखाना 145 कोटी या ठिकाणी ड्रग मिळाला. दादांत खोटं या ठिकाणी या मॅडमनी या ठिकाणी बोललेला आहे. आणि त्या ड्रगच्या जे राहत होती मुलं बाहेरची आसाममधली, त्यांना तिथं अन्न पुरवण्याचं काम या ठिकाणी त्या रिसॉर्टमधनं केलं जातंय. किती हास्यास्पद ताई तुम्ही बोलता. हे रिसॉर्ट कुठे आहे? तिथनं 4 किलोमीटर वरती जंगल आहे, डोंगर आहे. काय झाडीन काय डोंगर, तुम्ही कधी बघायला गेलेलं नाही तिकडं. तर त्यामुळे त्या डोंगरामध्ये ते एक शेड मारलेला आहे, पण ते शेड सुद्धा कधी उघडलं नसेल अशी अवस्था आहे. या ठिकाणी एक माजी पोलीस इन्स्पेक्टर या नात्यानं ज्या घाटकोपरच्या युनिट 7 ही कारवाई केलेली आहे, यांच्यावरती माझा आरोप आहे, यांची सखोल चौकशी फडणवीस साहेबांनी केली पाहिजे. यांना कोणी करायला लावलंय का? यांना कोणी काय ह्याच्या पाठीशी कुणी आहे का? हे खोटं नाटक केलं गेलेलं आहे. कारण तिकडल्या पेपरमध्ये सुद्धा या ठिकाणी सगळं या ठिकाणी आलेलं आहे की रात्री पहाटे 8 तारखेला घाटकोपर पोलीस स्टेशन युनिटच्या इथं गुन्हा दाखल होतो NDPS act खाली. तो गुन्हा दाखल झाल्यानंतर तो MD drug कुठून आणला याची चौकशी करणं साहजिक आहे. त्यानंतर हे पोलीस या ठिकाणी युनिटचे लोक पुण्यामध्ये येतात. पुण्यामध्ये काय असतील त्या लोकांना, मुलांना जे संशयित आहेत अशा लोकांना त्या ठिकाणी गोळा केलं जातं. त्यातलाच एक विशाल विशाल मोरे नावाचा इसम यांच्या हाताला लागतो. त्यानंतर खरं पाहिलं तर त्या ठिकाणी कोंढव्यामध्ये हे मोठं ड्रग रॅकेट चालत आहे. एक माजी पोलीस इन्स्पेक्टर या नात्याने जबाबदारीने बोलतो, पुण्यामध्ये कमीत कमी माझ्या शाळा कॉलेज या युवक युवतींना 2 कोटी रुपयाचं MD drug या ठिकाणी पुरवलं जात आहे. व्यसनाधीन लोक केले जातात. हे पुण्यामध्ये चालत आहे. पुण्याचे कमिशनर आणि पोलीस सहजपणे त्या ठिकाणी कारवाई करतात, परंतु कोंढव्यामधले जो खडा वसीम आहे त्याचा भाऊ करीम लाला व सादिक नावाचे इसाम आणि हा विशाल मोरे अशा प्रकारचं ड्रग त्या ठिकाणी युवकाला देण्याचं काम करतात. वास्तविक माझ्या अनुभवाप्रमाणे मी पोलीस खात्यामध्ये होतो. या ठिकाणी माझ्या कुठल्या शिंदे साहेबाचा प्रेशर असता तर कुठल्या पोलीस इन्स्पेक्टरची काय म्हणतात त्याला ताकद नव्हती त्या सावरी गावामध्ये जाऊन रेड करायची, हा विषयच नव्हता. पण सावरी गावामध्ये या ठिकाणी काहीही घडलेलं नाही. या ठिकाणी विशाल मोरे किंवा ह्यातले जे ड्रग पेडलर आहेत यांना वाचवण्यासाठी या युनिटच्या लोकांनी, या पोलिसांनी काम केलेलं आहे असा माझा आरोप आहे. याची सखोल चौकशी माननीय फडणवीस साहेब यांनी केली पाहिजे. यांनी कधी धरला, कधी गुन्हा दाखल केला, कधी पुण्यात आले, कधी ते अटक केला. वास्तविक या ठिकाणी जे शेड आहे, तुम्ही जे म्हणता 145 करोड रुपये, ते शेड जे रिसॉर्ट आमच्या शिंदे साहेबाच्या भावावर आरोप करता तुम्ही, त्या रिसॉर्ट पासून 4 किलोमीटर अंतरावर डोंगरात ते शेड आहे. त्या ठिकाणी शेड सुद्धा बंद आहे. आता त्याला त्या ठिकाणी काय माल दाखवायचा, काय या मॅनिप्युलेट करायचा प्रयत्न ह्या गुन्ह्याला केलेला आहे. ते शेड मी आता तुम्हाला दाखवतो. या प्रकारचं शेड या ठिकाणी त्या सावरी गावामधल्या त्या रिसॉर्ट पासून 4 किलोमीटर अंतरावर असलेल्या, कधी उघडलं गेलंय का नाही माहित नाही, लाईट कनेक्शन नाही, बॅटरीचं कनेक्शन नाही, अमकं नाही, अशा अवस्थेमध्ये परत ते पोलीस ज्यांनी रेड केली होती ते त्या ठिकाणी आले. त्या वेळेला पत्रकार तुमच्यासारखे त्या ठिकाणी गेले होते, त्यांना हे भेटलं आणि त्यांनी हा व्हिडिओ काढलेला आहे. काय आहे हो हे, काय आहे हे, हा प्रकार काय म्हणायचे तुम्हाला? 145 कोटीचं ड्रग त्या ठिकाणी मिळालं, MD ठिकाणी त्या ठिकाणी मिळालं, बाहेरून आणून मॅनिप्युलेट केलं गेलेलं आहे, अशी आमची या ठिकाणी माहिती आहे. प्रत्येक पेपरला त्या ठिकाणी बातम्या सातारला आलाय, करून गेला गाव आणि साताऱ्याचं नाव, त्या पद्धतीने या ठिकाणी काम चाललेलं आहे. जाणून बुजून माननीय शिंदे साहेब यांना बदनाम करायचा, शिवसेनेला बदनाम करायचा या ठिकाणी धंदा या ठिकाणी त्या अंधारे मॅडमने उघडलेला आहे. आणि अशा माध्यमातून या ठिकाणी काही सुद्धा त्या ठिकाणी नाही आहे. रात्री पोलीस तिथले पंच सांगतात की आमच्या सकाळी सह्या घेतलेत, रात्री 3ला आले आम्हाला माहित नाही. संबंधित पोलीस स्टेशनला कायद्याप्रमाणे तुम्ही पत्र देऊन त्या ठिकाणी जायला पाहिजे होतं. यांनी पुण्यामध्ये आरोपी धरले, पुण्यामध्ये माल मिळाला आणि हा माल कुठं तरी कुठं थोपवायचा, एखाद्याच्या घरदार किंवा बाकीचे आरोपी कुणाला वाचवायचा हा प्रयत्न असेल, त्या दृष्टिकोनातनं त्या क्राईम ब्रँचनं या ठिकाणी कारवाई केली गेलेली आहे. रात्रीचं जाऊन त्या साताऱ्याच्या माथ्यावरती, त्या सावरी गावच्या माथ्यावर हा ठब्बा लावण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. माजी पोलीस इन्स्पेक्टर या नात्यानं या ठिकाणी माजी पोलीस इन्स्पेक्टर या नात्यानं मी या ठिकाणी विनंती करतोय माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना, या ठिकाणी युनिट क्राईम 7 घाटकोपर यांची सखोल चौकशी झाली पाहिजे, पंचाची चौकशी झाली पाहिजे. या ठिकाणचं शेड तिथं अस्तित्वात आहे, तिथं कधी उघडलेलं नसेल अशी परिस्थिती आहे. या प्लॉटमध्ये नुसती मातीच माती आहे, या प्रकार त्या ठिकाणी आहे. आणि जे खडे धंदेवाले आहेत त्यांना पुण्यातच त्या ठिकाणी धरण्यात आलेला आहे. त्यानंतर जो या ठिकाणी जो इसम आहे, गावकरी सांगतात की या ओम प्रकार दिघे म्हणून त्याला बेड्या घालून तुम्ही गाडीत आणलं, बेड्या घालून गाडीत आणून त्या ठिकाणी सगळं काय दाखवायचं, चौकशी काय करायची ती ही केला. त्यानंतर ह्याच्या कोऱ्या कागदावरती पंचाच्या सह्या घेतल्या आणि त्यानंतर तुम्ही त्या लोकांना सांगताय, परत गेल्यावर पत्रकार त्या ठिकाणी गेले की बाबा एवढं मोठं रॅकेट, एवढा मोठं ड्रग मिळतंय, कुठला प्रकार, कुठं शेड आहे, म्हणून पत्रकार गेले असताना पोलीस तिथं आले असताना जाळ्यात सापडले, म्हणून तो व्हिडिओ त्या ठिकाणी पत्रकारांनी काढलेला आहे. आणि ह्या अवस्थेमध्ये सातारा पोलीस SP ला सुद्धा माझी विनंती आहे, तुम्ही याची सखोल चौकशी या ठिकाणी केली गेली पाहिजे. आणि या प्रकारामध्ये कुणी राजकीय हस्तक्षेप आहे का, माझ्या शिंदे साहेबाला बदनाम करायचा प्रयत्न कोणी केलेला आहे का, असं होणार नाही. परंतु याच्या आडून मग त्या पोलिसांची ताकद इतकं खोटं करायची आणि ते सुद्धा डेप्युटी सीएमच्या गावामध्ये या ठिकाणी करायची ताकद त्या पोलिसांची कशी झाली? आणि जर राजाश्रय असता, माझ्या शिंदे साहेबांच्या भावाचा काय संबंध असता, तुम्ही त्या रिसॉर्टचं सांगता की त्या नंबर ओपन केला की त्यांचं काय प्रकाश शिंदे यांचं नाव येतं. अहो माझं हॉटेल इथं राजमुद्रा आहे, माझ्या हॉटेलला मी नंबर घेतलेला आहे, तिथं भाऊसाहेब आंबेडकरच्या नावानं ते आहे. मी कुणाला ते चालवाय दिलं, ते नंबर टाकला तर भाऊसाहेब आंबेडकरच नाव येणार, त्याप्रमाणे त्यांचे शिंदे येणार. त्या रिसॉर्टचा संबंध काय आहे? संबंध काय 4 किलोमीटरवर तुमचा ते ड्रगचं काय, ते सुद्धा कारवाईच खोटी आहे असं माझं म्हणणं आहे. तुम्हाला हे सगळं मिळालंय पुण्यामध्ये, आरोपी पुण्यामध्ये, माल MD drugs पुण्यामध्ये, आणि पुण्यातल्या कुठल्या तरी आरोपीला वाचवण्यासाठी तुम्ही हा केलेला अयशस्वी प्रयत्न क्राईम ब्रँचनं केला युनिट 7 घाटकोपरनं, याची संपूर्ण चौकशी या ठिकाणी झाली पाहिजे. माझे माननीय शिंदे साहेब, त्यांच्याकडे तर बोट दाखवू शकत नाही तुम्ही. आणि ती अँकर मॅडम काय विचारते, काय कशाची सुपारी घेऊन बोलता हो तुम्ही? जय महाराष्ट्र आणि TV9 चाललंय, तुम्ही या ठिकाणी कशाची एखाद्याच्या आयुष्याशी खेळता, एखाद्याच्या आयुष्यातनं उठवायचा प्रयत्न करता, पैशासाठी करता, कशासाठी? अंधारे ताई, ह्या ठिकाणी आपण आपला काय म्हणतात, आता मी जास्त बोलणं भाऊ म्हणेल मी तुम्हाला, कारण तुमचे पतिराज आमचे दोस्तच आहेत. तुमचा संसार तुम्हाला करता आला नाही आणि तुम्ही मात्र जगाचा संसार करायला निघालात. मला माहिती आहे, मी कसल्याही तुमच्या काय म्हणतात त्याला आरोपाला उत्तर द्यायची माझी तयारी आहे. आणि त्यामुळं तुम्ही कारण नसताना या ठिकाणी माझ्या शिंदे साहेबाला, माझ्या श्रीकांत शिंदे साहेबाला कुठले फोटो काढतात त्या ठिकाणी म्हणलं, अहो पुढाऱ्यापाशी आमच्याकडे गुन्हेगार येतात, चांगले लोक येतात, मी साधा कार्यकर्ता आहे पण माझ्याबरोबर सुद्धा फोटो काढतात ना. याचा अर्थ काय, तो काय त्या गुन्हेगाराने काय केलं म्हणजे त्या नेत्याने काय केलं असं होतं का? असं होत नाही. आणि त्यामुळं या ठिकाणी जे घडलेला प्रकार अतिशय निंदनीय आहे. या सातारमध्ये सावरी गावात जे ड्रग प्रकरण केलेलं आहे हे धादांत खोटं आहे असं आमचं म्हणणं आहे. हे असला माल असतो का? अशी परिस्थितीमधनं तुम्हाला परत घेऊन जाण्यासाठी किंवा सील करण्यासाठी आले असताना पोलीस तिथं सापडले असं त्या पत्रकारांचा आरोप आहे. आणि या फलटणमध्ये ज्याप्रमाणे अंधारेताईंनी या ठिकाणी मर्डर झाला, तिचं काय झालं, अमकं झालं, काय काय आरोप केले होते, काही नाही तथ्य त्या ठिकाणी आत्महत्या निघाली. ज्याला शिक्षा व्हायची, आम्ही तर म्हणलो होतो पोलीसवाल्याला फाशी द्या, आमचं काय म्हणणं नाही, परंतु इथं किती आरोप खोटे करता आणि तुम्हाला काय म्हणतात त्याला, जिभेला हान नसतं त्या पद्धतीनं तुम्ही बोलता खालच्या थराचं. माझे एकनाथ शिंदे साहेब, माझे प्रकाशजी शिंदे साहेब आणि शिंदे कुटुंबीय आज एवढ्या गरिबीतनं खालच्या थरातनं इथपर्यंत राजकारणात पोहोचलेला आहे. अनेकाचा काय आधार वडती आहे, अनेकाचे संसार त्यांच्याशी कुटुंबाशी बांधले गेलेले आहेत. अशा काय म्हणतात त्याला निष्कळंक व्यक्तिमत्वावरती तुम्ही आरोप करता, याचा अंधारेताई मी निषेध करतो. आणि जो मीडिया या बाबतीमध्ये खोटं दाखवायचा प्रयत्न करतो, पाठीमागं आहे म्हणते, अरे ते 4 किलोमीटरवर आहे. कविता, डॉक्टर कविता अँकर मॅडम 4 किलोमीटर कुठं म्हणतात? आणि तुम्ही मग काय तुमच्या घराच्या 4 किलोमीटरवर एखादा बलात्कार झाला तर तुम्ही म्हणणार काय आमच्या इथनं जाणं जात होतं? तुमचा काय संबंध आहे? कशाचं काय? काही सुद्धा नाही. ते आरोपी तिथं नव्हते असा माझा आरोप आहे. जे आरोपी धरले गेले 3 म्हणून आसामचे सांगता, त्या ठिकाणी त्याचा एक डम डाटा याचा फोनचा 9 तारखेला चालू झालेला आहे. याचा अर्थ काय, तोपर्यंत तिथं त्या फोनचं लोकेशनच नाही, म्हणजे काय ते तिथं नाहीतच, ते सेडच मुळात ही आहे. आणि ज्याला धरलं सोडलं, आता तो टेमगिरे काय तो ह्याचा जे धरलेला दिघे, त्याला कुठं सोडला पोलिसांनी याची चौकशी झाली पाहिजे. जसं पोलीस कधी कधी सराफाकडे एखाद्या आरोपीला बेडी घालून नेतात, ते सांगतं इथं 10 तोळे ऐकलं, ते रिकव्हर करतात, ते आरोपी बी गायब आणि सोनं बी गायब, असं होत आहे. हा अनुभव आहे सराफ कट्ट्याला सुद्धा. आणि त्या प्रकारचा हा प्रकार आहे का? कारण तुमचं ड्रग कुठं, माल कुठं, विक्री कुठे, आरोपी कुठले, कोंढव्यातले ह्याच्यातले, आणि धावता कुठं तुम्ही, तुम्हाला काही कळलं पाहिजे. या दृष्टिकोनातनं हा खोटी कारवाई केलेली आहे. मी एक माजी पोलीस अधिकारी, मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो घटनेला अधिकार दिलाय याची संपूर्ण सखोल चौकशी झाली पाहिजे. या युनिटकडून तपास काढून डायरेक्ट सीबीआयला द्या, हो द्या तपास काय व्हायचा ते, कोण असेल त्याला आरोपीला त्या ठिकाणी होऊ द्या, फाशी होऊ द्या, त्याला मोका लावा, हा विषय नाही. परंतु एखाद्या राजकीय नेत्याला बदनाम करण्यासाठी रचलेलं सुषमाताई अंधारे हे षडयंत्र उबाठाचं आहे, याचा मी निषेध करतो, एवढंच सांगतो आणि थांबतो.